करून शिक्षक गणिताच्या किचकट संकल्पना किंवा विज्ञानाचे अमूर्त विषय सहजपणे समजावून सांगतात. यामुळे विद्यार्थ्यांचा धड्यातला सहभाग वाढतो आणि शिकलेले ज्ञान दीर्घकाळ स्मरणात राहते. इंटरॅक्टिव्ह बोर्ड फक्त शिक्षकांचे काम सोपे करत नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण करतो. ते आता फक्त श्रोते नसून शिकण्याच्या प्रक्रियेतील सक्रिय भागीदार बनले आहेत. ढोरोशी विद्यालय तंत्रज्ञानाचा असा प्रभावी वापर करून आपल्या विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर उद्याच्या डिजिटल युगासाठी आवश्यक कौशल्ये आणि आत्मविश्वास देत आहे. ही शाळा ग्रामीण भागातून एका उज्ज्वल भवितव्याची निर्मिती करत आहे. तर चला, या ज्ञानयज्ञात आपणही सहभागी होऊया आणि शिक्षणाचे हे आधुनिक परिवर्तन उंचीवर नेऊया.